न भरले.
नाही, एक वर्ष शिक्षा आहे आणि तीन हजार रुपये दंड आहे. तीन हजार रुपये दंड न भरल्यास एक वर्ष शिक्षा आहे.
सर, मला काय सांगाल की आज लाहोटी खून प्रकरणात शिक्षा सुनावण्यात आलेली आहे, नेमकी काय शिक्षा सुनावण्यात आलेली आहे आणि काय तो गुन्ह्याचा प्रकार होता?
याचं नाव काय बोलला तुम्ही? भीमराव धांडे. दृष्टिकोनातून ते नाही तर ओझं घेऊन वाहत बसा.
ते एक माणूस जास्त वाटत होता.
अगोदर कॅमेरा होता, आता
फाईव्ह थाउजंड दंड आहे त्याला.
दंड आहे.
हा
ते नाही भरल्यास एक वर्षाची.
हा. ओके. सुरू. जालना येथील लाहोटी, आलोक लाहोटी यांच्या घरी चाळीस वर्ष काम करणाऱ्या एका नोकराने घर मालकिनीचा निघृणपणे खून केला. या आरोपाखाली तो घरगडी भीमराव धांडे याला जिल्हा सत्र न्यायालयाने जन्मठेपेची शिक्षा ठोठावली आहे आणि पाच हजार रुपये दंड ठोठावलेला आहे. भीमराव धांडे हा आलोक लाहोटी यांच्या घरी काम करत असताना काही किरकोळ कारणावरून त्याने आपल्या मालकिनीचा खून केला. हा खटला संपूर्ण परिस्थितीजन्य पुराव्यावरती आधारित होता. परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी निर्माण करून भीमराव धांडे याने सकाळी आपल्या मालकिनीचा निघृणपणे खून केला हे न्यायालयात आम्ही सिद्ध केले आणि या संपूर्ण खून खटल्याच्या प्रकरणात मला जिल्हा सरकारी वकील, त्याचप्रमाणे फिर्यादीचे वकील मनीष राऊत आणि बाबासाहेब इंगळे यांनी सहाय्य केलं. त्याचप्रमाणे ह्या गुन्ह्याचा सगळा तपास पोलीस उपनिरीक्षक बोंडले यांनी केला आणि आत्महत्या केली या आरोपाखाली देखील त्याला एक वर्ष शिक्षा झालेली आहे आणि तीन हजार रुपये दंड सांगितलेला आहे. जर त्याने दंड दिला नाही तर तीन महिन्याची सक्त मजुरीची शिक्षा देखील न्यायालयाने आज ठोठावली आहे. मोर दॅन रोजी दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार एकवीस ला सकाळी साडे दहा वाजता आलोक लाहोटी यांची पत्नी सुनीत संगीता लाहोटी यांचा खून त्यांच्या घरगड्याने केल्यामुळे या आरोपीला जन्मठेपेची शिक्षा न्यायालयाने आज ठोठावली आहे. या खटल्यात आम्ही एकूण बावीस साक्षीदार तपासले. सगळे साक्षीदार हे परिस्थितीजन्य पुराव्यावरती आधारित होते. परिस्थितीजन्य पुराव्याची साखळी निर्माण करून न्यायालयात हे आम्ही सरकार पक्षाने सिद्ध केलं की हा खून भीमराव धांडेने चिडून जाऊन आपल्या मालकिनीचा निगरूणपणे खून केलेला आहे आणि संगीता लाहोटी ह्या देवपूजा करत असतानाच त्यांचा त्यांच्याच घरामध्ये त्या एकट्या असताना त्यांना त्यांनी खून केलेला आहे.
तर या गुन्ह्यामागचा मोटिव्ह काय होता ते तपासात निष्पन्न झालंय का?
या गुन्ह्यातला मोटिव्ह हा जो आहे, हेतू हा आरोपीला त्याने काही आलोक लाहोटी यांच्याकडे येणारे लोकांचे फोन नंबर मागायला सुरुवात केलं, ते ते करण्यास त्याला प्रतिबंध आलोक लाहोटींनी केला आणि त्याचा त्याला चिडून जाऊन त्याकरता त्याने त्यांच्या पत्नीचा खून केला की जेव्हा आलोक लाहोटी आणि त्यांचा पुतण्या हे दोघंही पोलीस स्टेशनला गेले असताना हा एकटा आला आणि भीमराव धांडेने त्यांच्या पत्नी ती चाकूंचे जवळजवळ चार पाच ठिकाण जागेवरती वार केले.